Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महापालिकेसह कोल्हापूर, सांगली, सोलापूर, साताऱ्यासह चौदा जिल्हा परिषद निवडणुकीचा धुरळा उडणार. नगरपालिकांचा निकाल येताच निर्णयाची शक्यता. दुसरीकडे प्रभाग आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या अठरा इतर जिल्हा परिषदांमध्ये अजूनही संभ्रमावस्था कायम आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात अठरा डिसेंबर रोजी होणाऱ्या निकालाकडे सर्वांचे लक्ष असेल. महापालिकेसह कोल्हापूर, सांगली, साताऱ्यासह या चौदा जिल्हा परिषद निवडणुकांचा धुरळा उडणार. महापालिका निवडणुकांची घोषणा करण्यात आल्यानंतर आता राज्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीचा धुरळा उडण्याची शक्यता आहे. नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झाल्यानंतर दोन ते तीन दिवसांमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सुद्धा घोषणा राज्य निवडणूक आयोगाकडून होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरसह चौदा जिल्हा परिषदांची निवडणूक तेवीस ते तीस डिसेंबरच्या दरम्यान जाहीर होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, बीड, परभणी, धाराशिव, अहिल्यानगर या चौदा जिल्हा परिषदांची निवडणूक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या जिल्ह्यांमध्ये प्रभाग आरक्षणाची स्थिती कायदेशीर असल्याने निवडणूक घेण्यामध्ये कोणतीही अडचण नाही. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्हा परिषदेमध्ये निवडणूक होऊ शकते आणि दुसरीकडे प्रभाग आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या अठरा इतर जिल्हा परिषदांमध्ये निवडणुकीची अजूनही संभ्रमावस्था कायम आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात अठरा डिसेंबर रोजी होणाऱ्या निकालाकडे सर्वांचे लक्ष असेल. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार आयोगासमोर कोणत्याही परिस्थितीत निवडणूक घेण्याचे आव्हान आहे. निवडणुकीसाठी दोन टप्प्यात निवडणुका घेऊन निवडणुका पार पाडणार की मुदतवाढ देऊन एकाच टप्प्यात सर्व झेडपी निवडणुका घेणार याकडे सुद्धा लक्ष असेल. ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे त्या संदर्भातील वर्धा जिल्ह्यातील दाखल केलेल्या याचिकेवर अठरा डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालय अंतिम निर्णय देणार आहे. या निर्णयावर जिल्हा परिषद निवडणुकीचे भवितव्य अवलंबून असेल. महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहितेदरम्यान बृहन्मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांसह एकूण दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी ही निवडणूक होत आहे. या सर्व महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीची अधिसूचना सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होईल. उर्वरित सर्व अठ्ठावीस महानगरपालिकांची अधिसूचना अठरा डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. अधिसूचना प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया संबंधित महानगरपालिका आयुक्त आपापल्या स्तरावर पार पाडतील. पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होईल. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. महानगरपालिका कार्यक्षेत्रात ही आचारसंहिता लागू असली तरी अन्य ठिकाणी देखील महापालिकेच्या मतदारांवर प्रभाव पाडणारी घोषणा किंवा कृती करता येणार नाही.
राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेल्या आदेशानुसार आचारसंहितेचे पालन करणे आवश्यक असेल. त्याचबरोबर चार नोव्हेंबर रोजी कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भातील आदेश निर्गमित केले आहेत.